आमचे नेते एकनाथ शिंदेसाहेब हे कधीही चाटुगुरी करणारे नाही आहेत आणि लाचरी पत्करणारे नाही आहेत स्वाभिमानाने ना अभिमानाने वागणारे आहेत आणि म्हणूनच करता आज त्यांना संपूर्ण महाराष्ट्र मान सन्मानाने पाहतोय की जो मेहनत करतो तो फळाची अपेक्षा ठेवतो कोणी का त्यामध्ये काय दुमत असण्याचं कारण नाही आहे परंतु जे राज ठाकरे आज जे काय वक्तव्य करतायत हे कालपर्यंत काय बोलत होते काय ऊट दुपारी घे सुपारी हे जे काय वक्तव्य आहेत हे आपण त्यांच्या तोंडातून आपण पाहिलेलात मग ह्या सगळ्या गोष्टीचे जर आज आपण पाहिलं की ज्या दोन भावांमधनं विस्तो जात नव्हता त्या असा काय चमत्कार झाला की आज तेच सगळे विरोधात बोलायला लागले परंतु हेच बोलत होते की बाळासाहेबांच्या बाजूला जे काय बडवे कंपनी आहेत आणि त्याच्यामुळेच हे सगळं घडत गेलं आणि म्हणून तुम्हाला शिवसेना पक्ष सोडावा लागला आणि आज परत तुम्ही त्यांनाच येऊन हातमिळवणी करते ह्याचा अर्थ केवळ आणि केवळ सत्तेसाठी चालणारी ही लाचारी आहे असं आम्हाला वाटतं आहे पण ही जनता तेवढी हुशार आहे ती तुम्हाला कुठेही सत्तेच्या जवळ येऊ देणार नाही आहे आणि काल परवापर्यंत वेगवेगळ्या वेग पक्षांवरती टिप्पणी करणारे आज महाविकास आघाडीमध्ये राज ठाकरेंना चालू शकतं का हा पण सवाल आमचा त्यांना आहे आणि जे आमच्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांना जे काय उपमा देत आहेत चाटोगरीची तर मला वाटतं ती उपमा त्यांनाच लागू पडते असं म्हणायला काय हरकत नाही आहे पण हरकत नाही आहे ते भाऊ आहेत एकत्र येवो काही हो ज्यावेळेला ते एकत्र यायचं ठरलं त्यावेळेला एकनाथ शिंदेसाहेबांनी स्वतः सांगितलं आम्हाला आनंद आहे ते एकत्र झाले आम्हाला काही फरक नाही आहे परंतु त्याने असं पण समजू नये की आम्ही एकत्र आल्यानंतर आबाळाला हात लावले किंवा जग जिंकलं असं या राज ठाकरेंनी समजू नये असं आम्हाला वाटतं